नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाड्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. भागवत धर्मप्रसारक मंडळ वाडा पंचक्रोशी विठ्ठल मंदिर देवस्थान वाडा यांच्या वतीने 22 वर्ष सातत्याने भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलं जाते. यावर्षी सुद्धा एप्रिल 18 ते 25 एप्रिल 2025 7 दिवस काकड आरती, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ व कीर्तन, ग्रंथदिंडी अशा विविध कार्यक्रमांचा भागवत धर्म प्रसारक मंडळ व वाडा पंचक्रोशीतील सर्व वारकरी संप्रदाय तसेच वाडा तालुक्यातील वारकरी भाविक भक्तगण या सप्ताहासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून श्रवण सुखाचा लाभ घेतात. तसेच 7 दिवस विठ्ठल मंदिरमध्ये दुपार व सायंकाळ महाप्रसादाचं आयोजन केलं जाते व सप्ताहाची सांगता शुक्रवार एप्रिल 25 सकाळी 10 वाजता काल्याचे कीर्तन झाल्यानंतर दुपारी 12 वाजेपासून संपूर्ण वाडा पंचक्रोशीतील भाविकांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. हा महाप्रसाद घेण्यासाठी हजारोच्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. अतिशय भक्तिमय वातावरणात वारकरी संप्रदायाच्या जोडीला सप्ताह उत्साहात संपन्न झाला. आयोजकांनी हितचिंतकांचे व देणगीदारांचे, श्रोत्यांचे आभार व्यक्त केले. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
भागवत धर्मप्रसारक मंडळ वाडा पंचक्रोशी श्री विठ्ठल मंदिर देवस्थान आयोजित भव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले आहे. तर ह्यामध्ये तुम्ही काय करतो, म्हणजे किती वर्षापासून हे आयोजन चालू आहे आणि कसं कसं तुम्ही त्यामध्ये कार्यक्रम आयोजित करता?
नमस्कार, जय हरी. हा सप्ताह गेले 22 वर्ष झाले अविरतपणे चालू आहे आणि या सप्ताहाच्या माध्यमातून गेले 22 वर्ष अखंड वीणा हरिनाम वीणा सप्ताह अखंड हरिनाम घेतलं जाते आणि गेले 22 वर्ष झाले याच्यामध्ये पारायण, ज्ञानेश्वरी पारायण हे सतत चालू आहे. आम्ही दरवर्षी नवीन नवीन महाराज आणण्याचा प्रयत्न करतो. नवीन महाराज म्हणजे महाराज सगळे जुनेच आहेत, परंतु वेगळे वेगळे महाराज, जेणेकरून छोटे वर्गाला काहीतरी नवीन ऐकायला मिळेल, नवीन समाज प्रबोधन होईल त्या माध्यमातून, त्यासाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे. वारकरी संप्रदायाची भरभराट व्हावा, वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात वाड्यामध्ये वाढावा, यासाठी हे सर्व चाललेले प्रयत्न आमच्या वाडवडिलांनी जे आम्हाला परंपरा लावून दिलेली आहे त्याचा आम्ही ती परंपरा पुढे घेऊन चालू आहे आणि ते असे चालत राहावे यासाठी आम्ही
आज या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने हा सप्ताह सुरू आहे. अनादी काळापासून साधू संतांनी श्रीमद भागवत धर्माचा प्रसार करत चालू ठेवलेला आहे. आज तरुण पिढी ही व्यसनाधीन होताना दिसते. त्यांना लगेचच पैसे, धनसंपत्ती, नावलौकिक हवा आहे, पण हा लगेच मिळणारी वस्तू नाही आहे. मनुष्याला जीवनामध्ये जगत असताना फक्त उदरनिर्वाहापुरती ज्ञान असणं काही उपयोगाचं नाही. मनुष्याचा जीवनाचा जो हेतू आहे जे परम सत्य आहे ते जाणण्यासाठी मनुष्य देह आहे. यासाठी साधू संतांनी अनेक ग्रंथ लिहून मार्गदर्शन करण्याचा आपल्याला अविरत अशी सेवा त्यांनी सुरू ठेवलेली आहे. आणि या कीर्तन माध्यमातून, या कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून अनेक तरुण पिढीला मार्गदर्शन मिळत असतं. आज एवढं आधुनिक तंत्रज्ञान आलं आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं हे युग आहे. रोज नवीन नवीन विज्ञान क्षेत्रामध्ये खूप शोध लागत आहेत, पण मनुष्याला सुख मिळत नाही आहे. हे सुख नेमकं कशात आहे, विज्ञान नेमकं कशासाठी आहे, ज्ञान खरं काय आहे, हे आपल्याला फक्त कीर्तनाच्या माध्यमातूनच कळू शकतं. म्हणून तरुण पिढीला खूप आव्हान आहे की त्यांनी या महोत्सवात सामील होऊन आपल्या जीवनाचं सुख आणि उद्दिष्ट प्राप्त करावं आणि निश्चितच ते करतील अशी अपेक्षा आहे.
इंडिया न्यूजमध्ये 28मध्ये आपलं स्वागत आहे. आपण काय सांगा?
खरं तर सगळ्यांना रामकृष्ण हरी. आज इंडिया न्यूजच्या माध्यमातून मी हे सर्व समाजाला आणि तरुणांना आवाहन करू इच्छितो की आज सर्वप्रथम 2-3 दिवसामध्ये जे काही घडलंय त्या वृत्तानुसार आज सगळ्यांना आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणजे आज या परिसरामध्ये जे युवा असतील, जे काही हिंदू बांधव असतील, आज आपण एकत्र आलं पाहिजे आणि ते एकत्र धर्मासाठी येणं गरजेचं आहे. कारण धर्म जर या जगामध्ये टिकला तरच पुढे आपला सनातन धर्म आणि कालांतराने भविष्यात हिंदू हा टिकेल. आणि हे करण्याकरता त्या काळामध्ये 700 वर्षापूर्वी ज्ञानोबारायांनी मिळविली मांदी वैष्णवांची, नामदेव महाराजांनी ही मांदी मिळवली. तेच कार्य संप्रदायाच्या माध्यमातून आम्ही कीर्तनकारही करत आहोत. पण सर्वच समाज बांधवांनी या निमित्ताने सप्ताहाच्या माध्यमातून एकत्र यावं हेच मी सगळ्यांना आवाहन करतो. रामकृष्ण.